जयगड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. गणपतीपुळे येथील घरफोडी प्रकरणात दोन आरोपींना अटक, पंच्याण्णव टक्के मुद्देमाल हस्तगत. गणपतीपुळे येथे घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा छडा लावत जयगड पोलिसांनी अवघ्या दोन दिवसात दोन आरोपींना अटक करून सुमारे दोन लाख एकवीस हजार पाचशे तीस किमतीचा पंच्याण्णव टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवलंय. या कारवाईमुळे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाखाली घरफोडी व चोरीसारख्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. दिनांक सव्वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत गणपतीपुळे येथील केदारवाडी परिसरात राहणारे फिर्यादी वीरेंद्र शांताराम गोसावी, वय बेचाळीस, यांच्या घरात चोरीची घटना घडली होती. अज्ञात आरोपींनी घराच्या कुलपाचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून दोन लाख छत्तीस हजार दोनशे किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी जयगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवली. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र तपास पथकं तयार करण्यात आली. स्थानिक पातळीवरील माहिती तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेण्यात आला. तपास पथकांनी संशयितांना ताब्यात घेत चौकशी केली असता या गुन्ह्यातील आरोपींचा सहभाग स्पष्ट झाला. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं याप्रमाणे: रोशन सुरेश जाधव जाघव, वय एकवीस, राहणार मेढे, सध्या राहणार गणपतीपुळे. हैदर अजीज पठाण, वय सत्तावीस, सध्या राहणार गणपतीपुळे. दोन्ही आरोपींकडून दोन लाख एकवीस हजार पाचशे तीस किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आरोपी हैदर पठाण याच्यावर यापूर्वी रायगड, मुंबई शहर आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यात चोरी व घरफोडीचे मिळून तब्बल पंधरा गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झाले. ही कारवाई पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयगड पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक विलास दिडपसे, सहाय्यक police Anil Gurav, police head constable Rahul Ghorpade, Milind Kadam, Mandar Mohite, Nilesh Bhagwat, Santosh Shinde, Sandesh Monde, police constable Sayali Pusalkar, constable Nilesh Gurav, Pawan Pangrikar, Aditya Ankar यांनी केली. जयगड पोलिसांच्या या कामगिरीचं स्थानिकांकडून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.